नमस्कार. सध्या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पुणे महानगरपालिकेत विशेषतः एका नावाची सर्वात जास्त चर्चा होती आहे, ती म्हणजेच पूजा मोरे. पूजा मोरे यांना ऐनवेळी पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी देण्यात आली. भाजपाकडून उमेदवारी मिळताच तेथील नाराज भाजप कार्यकर्त्यांनी पूजा मोरे यांना ट्रोल करायला सुरुवात केले. एवढंच नाही तर त्यांचे काही अगोदरचे वक्तव्य घेत पूजा मोरे यांना सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आले. पूजा मोरे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात ही शेतकरी संघटनेपासून झालेली आहे. शालेय जीवनापासूनच त्या राजकीय चळवळीत सक्रिय होत्या. अनेक शेती संबंधित प्रश्नांवरती त्यांनी अनेक वेळा आवाज उठवलेला आहे. एवढंच नाही तर त्यांनी स्वराज्य पक्षातर्फे विधानसभेची निवडणूक देखील लढवली आहे. परंतु या राजकीय प्रवासादरम्यान त्यांनी काही वक्तव्य केली आणि हीच वक्तव्य त्यांना आता यावेळी भोवली आहे. मराठा आरक्षणाच्या वेळेस करण्यात आलेलं हे वक्तव्य तसेच पहलगाम हल्ल्याच्या वेळेस केलेलं त्यांनी विधान आणि या दोन विधानावरती सोशल मीडियावरती त्यांना प्रचंड प्रमाणात ट्रोल करण्यात आलं आणि या ट्रोलिंगमुळेच अखेर त्यांना आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला. उमेदवारी अर्ज मागे घेताना पूजा मोरे या ढसाढसा रडल्या आहेत आणि त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. व्हायरल व्हिडिओमध्ये करण्यात आलेलं वक्तव्य हे माझं नसून इतर कोणाचं आहे असं मत पूजा मोरे यांनी त्या व्हिडिओवरती व्यक्त केलं आहे. परंतु याच वक्तव्यावरून पूजा मोरे यांना सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात ट्रोल करण्यात आलं आणि यामुळेच आता त्यांना उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला आहे. पूजा मोरे यांचा हा राजकीय प्रवास एका शेतकरी चळवळीपासून सुरू झाला, ते स्वराज्य पक्ष आणि आता भाजपापर्यंत त्यांचा राजकीय प्रवास आला होता. परंतु भाजपाकडून उमेदवारी मिळाली असताना आता त्यांना उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी पुणे महानगरपालिकेत हा मोठा धक्का मानला जातो आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.